Hello guys, तर आज मी आली आहे श्री म्हसोबा देवस्थान खारावडे येथे. Welcome to the another vlog of Praj K vlogs. तर खारावडे म्हसोबा देवस्थान हे मुळशी तालुक्यामध्ये एका निसर्गरम्य ठिकाणी आहे. पूर्वी इथे खूप मोठी जागा होती आणि जंगल एरिया होता. जे पण लोक पाया पडायला यायचे, दर्शनाला यायचे, ते आजूबाजूला चूल बनवायचे. त्या चुलीवरच चिकन बनवलं जायचं किंवा नॉनव्हेज बनवलं जायचं आणि त्याचा नैवेद्य देवाला दाखवला जायचा. आता ती 400 वर्षापूर्वीपासूनची प्रथा होती, पण आता ती पूर्णपणे बंद केली आहे आणि नॉनव्हेजचा नैवेद्य आता देवाला दाखवला जात नाही. श्री म्हसोबा म्हणजे मुळात एक क्षेत्रफळ देवता आहे. एका विशिष्ट क्षेत्राचे रक्षण करणारा देवता म्हणजे श्री म्हसोबा देवता. म्हसोबा देवताचे दोन प्रकार आहेत, एक आहे गोडा म्हसोबा आणि एक आहे खारा म्हसोबा. गोडा म्हसोबाला सात्विक किंवा शांत म्हसोबा असं म्हटलं जातं, ज्याला पुरणपोळी, दही भात, खीरचा नैवेद्य दाखवला जातो. तर खाऱ्या म्हसोबाला तामसिक उग्र स्वरूपाचा देवता, ज्याला चिकन, मटन, अंडी असे नॉनव्हेजचे नैवेद्य दाखवले जातात. तर असं का? तर पहिला म्हसोबा म्हणजे दैविक म्हसोबा, ज्याला आपण गोडा म्हणजे सात्विक म्हसोबा म्हणतो. म्हणजे जो भगवान महादेवाच्या भैरव अवताराला धरून जो स्थापित होतो तो गोडा म्हसोबा. आणि दुसरा म्हसोबा म्हणजे तापसिक खारा म्हसोबा, जो की दैत्यरूपी म्हसोबा आहे. जेव्हा आई जगदंबेने महिषासुराचा वध केला होता तेव्हा त्याला आई जगदंबेने वर दिला, तू चिरंतर माझ्या पायाशी राहशील आणि तुला मांसाहाराचा नैवेद्य मिळत राहील. आज तशी गर्दी कमी आहे, पण रविवार, पौर्णिमा, अमावस्या या दिवशी मोठ्या प्रमाणात भाविकांची गर्दी पाहायला मिळते. देवाला वाहण्यासाठी आणलेले नारळ ह्या वेगळ्या एरियामध्ये दिले जातात, जेणेकरून कचरा होऊ नये. तर इथेच नारळ फोडून दिला जातो.
पिशवी कुठे येते दुसरी?
आणि जो नैवेद्य देवाच्या पायापाशी दाखवला गेला आणि तो आम्हाला प्रसाद म्हणून मिळाला. आणि इथे मनातली इच्छा बोलून धागे बांधले जातात.
श्री म्हसोबा मंदिराच्या जीर्णोद्धाराचा गोवर्धन पर्वत पेलताना आपल्या सर्वांचे उदंड सहकार्य.
Thank you for watching. भेटूयात दुसऱ्या ब्लॉगमध्ये. Bye bye.